सोलापूर शहरातील जुळे सोलापूर या भागाला सध्याला महानगरपालिकेचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. कित्येक वेळा येथे घंटागाड्या येत नाहीत. सगळीकडे कचराच कचरा साचला आहे. ड्रेनेज कायम तुंबलेले असते. असे अनेक वेळा जुळे सोलापूर भागातील रहिवाशांनी तक्रार केली होती, पण याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. जुळे सोलापूर भागातील नामांकित असलेली खाजगी शाळा, त्याच्या बाजूस 4 दिवसांपासून एक म्हैस मरून पडली आहे. याबद्दल अनेक वेळा येथील नागरिकांनी सांगून सुद्धा कोणतेही अधिकारी फिरकले नव्हते. यावेळेस येथे राहणारे रहिवासी शिवसेना उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे यांनी Jankranti News चॅनलच्या प्रतिनिधीला कळवले असता जनक्रांतीचे प्रतिनिधी तिथे हजर झाले. यावेळी या मृतावस्थेत असलेल्या म्हशीचे चित्रीकरण केले असता याची दखल घेत महानगरपालिकेच्या जेसीबीने 2 तासात येऊन त्या मृतावस्थेतल्या म्हशीला जेसीबीद्वारे उचलण्यासाठी तास लागला. त्यानंतर जेसीबीमध्ये घालून त्या मृत म्हशीला विल्हेवाटसाठी घेऊन गेले. यावेळी या परिसरात दुर्गंधी पसरली होती.
4 दिवस झालं IMA शाळेच्या समोरील मैदानामध्ये एक म्हैस पडलेली आहे. तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगूनसुद्धा त्याचं काय काढलेलं नाही आहे आणि एवढी दुर्गंधी या भागामध्ये पसरली आहे. अजून जर तो 2 दिवस गेले तर या नगरात लोकं राहण्याची मुश्किल होईल. आणि मग खरोखरच ह्या भागाकडे महापालिका अधिकारी दुर्लक्षित करत आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, जर इथल्या नागरिकांनी जर वेळेवर टॅक्स भरत असेल तर तुम्ही का सोयी देत नाही, का स्वच्छता करत नाही? साफसफाई म्हणा, पाणीपट्टी म्हणा, सगळे भरतात लोक हे. तर हे महापालिका अधिकारी प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी तात्काळ याकडे लक्ष घालून ह्या आजच्या आज ताबडतोब ह्या म्हशीला इथून काढून इथल्या लोकांचं जी अडचण आहे ती दूर करावं अशी मी त्यांना विनंती करतो.